ओम खगाय नमः.
ॐ खगाय नमः.
पाचवा, 2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 डावा पाय मागे, 5 उजवा पाय मागे, 6 अष्टांग नमनासन, 7 सर्पासन, 8 पर्वतासन. कमरेतून वर बघा, हनुवटी कंठाला लावा. 9 डावा पाय दोन्ही हातांमध्ये, 10 उजवा पाय शेजारी, 11 हस्तोत्तानासन, 12 नमस्कारासन. ओम पृष्णे नमः.
ॐ पृष्णे नमः.
2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 उजवा पाय मागे, 5 डावा पाय मागे, 6 अष्टांग नमनासन, 7 सर्पासन, 8 पर्वतासन, 9 उजवा पाय दोन्ही हातांमध्ये, 10 डावा पाय शेजारी, 11 हस्तोत्तानासन, 12 नमस्कारासन. ओम हिरण्यगर्भाय नमः.
ॐ हिरण्यगर्भाय नमः.
सातवा, 2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 डावा पाय मागे अश्वसंचलनासन, 5 उजवा पाय मागे चतुरंग दंडासन, 6 अष्टांग नमनासन, 7 तसंच पुढे सारखा सर्पासन, 8 पर्वतासन, 9 डावा पाय पुढे अश्वसंचलनासन, 10 उजवा पाय शेजारी पादहस्तासन, 11 हस्तोत्तानासन, 12 नमस्कारासन. ओम मरीचे नमः.
ॐ मरीचे नमः.
2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 उजवा पाय मागे, 5 डावा पाय मागे, 6 अष्टांग नमनासन, 7 तसंच पुढे सारखा सर्पासन, 8 पर्वतासन.
व्यवस्थित करा.
कमरेतून वर बघा. 9 उजवा पाय पुढे, 10 डावा पाय शेजारी, 11 यावरती हस्तोत्तानासन, 12 नमस्कारासन.
ओम आदित्याय नमः.
आदित्याय नमः. ओम आदित्याय नमः.
नववा 2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 डावा पाय मागे, 5 उजवा पाय मागे, 6 अष्टांग नमनासन, 7 सर्पासन, 8 पर्वतासन, 9 डावा पाय पुढे, 10 उजवा पाय शेजारी, 11 यावरती हस्तोत्तानासन, 12 नमस्कारासन. ओम सवित्रे नमः.
ओम सवित्रे नमः.
दहावा 2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 उजवा पाय मागे, 5 डावा पाय मागे, 6 अष्टांग नमनासन, 7 सर्पासन, 8 पर्वतासन, 9 उजवा पाय पुढे, 10 डावा पाय शेजारी, 11 हस्तोत्तानासन, 12 नमस्कारासन.
जोश के साथ.
ओम सवित अर्काय नमः.
अर्काय. ओम अर्काय नमः.
11वा 2 हस्तोत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 डावा पाय मागे, 5 उजवा पाय मागे, 6 अष्टांग नमनासन, 7 सर्पासन, 8 पर्वतासन, 9 डावा पाय पुढे, 10 उजवा पाय शेजारी, 11 यावरती हस्तोत्तानासन, 12.